मिळवणं आणि गमावणं याहीपेक्षा कठीण आहे जपणं, तेही शेवटपर्यंत. निर्णय घेणं कठीण नसतं, भीती असते ती परिणामांची. निर्णय जर चुकला तर त्याचे परिणाम एकट्याने भोगावे लागतात. इतरांशी स्पर्धा करणं, सतत त्यांच्याशी तुलना करणं यापेक्षा स्वतःला जपणं फार महत्त्वाचं आहे. असतं ना प्रत्येकाकडं असं एक नाव जे ऐकल्यावर आपल्या चेहऱ्यावर सुंदर स्माईल येते. जेव्हा तुम्ही मनातून खंबीर असता तेव्हा लोकं तुम्हाला हतबल करण्याची संधी शोधत असतात. काही वेळा माणसं अजून चांगलं शोधण्याच्या नादात जवळचं चांगलं गमावून बसतात. जिव्हाळ्याचे ऋणानुबंध असल्याशिवाय कुणी कुणाच्या आयुष्यात येत नाही. आपुलकीचे चार शब्द मनापासून बोलता आले की आयुष्यात हितचिंतकांची कमतरता भासत नाही. स्वतःच स्वतःला हसवायचं असतं, बाकी रडायला भाग पाडणारी भरपूर लोकं असतात. आपल्या आयुष्यातील अविचारांचे तण वेळीच दूर करता आले पाहिजेत, नाहीतर जगण्याचे अर्थ बदलतात आणि ते निरर्थक होतात.